नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत बच्चा पार्टी स्पेशल अगदी restaurant style white pasta recipe. हा दिसायला जेवढा सुंदर दिसतोय तेवढाच एकदम टेस्टी पण झालेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता टेक्स्चरसुद्धा अगदी क्रीमी झालेला आहे, तेही विदाऊट चीज आपण हे बनवलेलं आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम एका पातेल्यामध्ये मी अडीच कप पाणी घेतलेलं आहे व त्यामध्ये मीठ व एक चमचा तेल टाकून हे थो पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी थोडं गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी दीड कप पास्ता टाकलेला आहे. याला कोणी पास्ता म्हणतं किंवा मॅक्रोनी पण म्हणतात. हे एक पाच ते सात मिनिट शिजल्यानंतर याला आपल्याला स्ट्रेनरच्या साहाय्याने गाळून घ्यायचा आहे व याचा जो स्टॉक असतो तो रिझर्व करून ठेवायचा आहे. व यातला स्टॉक काढून झाल्यानंतर नंतर वरती थंड पाणी टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून मॅक्रोनी एकमेकांना चिटकणार नाही. एका पॅनमध्ये तेल घेऊन त्यामध्ये कांदा, लसण, अद्रक, कॅरेट हे सर्व आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे व त्यासोबत मी इथे कॉर्न पण टाकणार आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या टाकू शकता, जसं की कॅप्सिकम, वेगवेगळ्या कलरचे कॅप्सिकम तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. त्याचबरोबर मशरूम पण तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आता दुसऱ्या पॅनमध्ये मी दोन चमचे तूप घेतलेलं आहे. तुपाऐवजी तुम्ही इथे बटरचा पण वापर करू शकता व दोन चमचे मैदा घेतलेला आहे. आता हा मैदा आपल्याला दोन ते तीन मिनिट अगदी मंद आचेवर खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत असा खमंग वास पसरत नाही तोपर्यंत आपल्याला हा मैदा व्यवस्थित तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. जर तूप किंवा बटर यामध्ये तुम्हाला थोडंसं कमी वाटत असेल तर तुम्ही परत यामध्ये ॲड करू शकता. इथे मी परत अर्धा चमचा तूप ॲड केलेला आहे व हे व्यवस्थित आणखी एक मिनिट भाजू दिलेलं आहे. आता हा मैदा आपला व्यवस्थित भाजून झालेला आहे. तर यामध्ये आपल्याला एक कप दूध ॲड करून घ्यायचं आहे व हे असं कंटिन्यू हलवत राहायचं आहे, जेणेकरून या पिठाच्या गुठळ्या होणार नाहीत किंवा लम्स होणार नाहीत. कंटिन्यू हलवल्यानंतर हे असं व्यवस्थित मिक्स होऊन आपल्याकडं असं एक मिक्सचर तयार होतं. यामध्ये आपण आता जो पास्ता शिजवलेला स्टॉक होता तो स्टॉक यामध्ये ॲड करणार आहोत व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण पिझ्झा सीझनिंग एक चमचा टाकणार आहोत, अर्धा चमचा काळे मिरे पूड, अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स व चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर परतून घेतलेल्या भाज्या यामध्ये ॲड करून घ्यायच्या आहेत व याला दोन मिनटं असं फिरवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हे मिश्रण घट्टसर वाटत असेल तर यामध्ये तुम्ही परत स्टॉक ॲड करू शकता किंवा थोडंसं दूध पण तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आता इथे तुम्ही पाहू शकता छान असा सॉस आपला तयार झालेला आहे. यामध्ये आपल्याला आता पास्ता म्हणजेच मॅक्रोनी ॲड करून घ्यायची आहे व याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सॉस पूर्णतः आतपर्यंत जाईल. तुमच्याकडे जर पिझ्झा सीझनिंग अवेलेबल नसेल तर यामध्ये तुम्ही फक्त ओरिगॅनो पण टाकलं तर चालतं. आता हा आपला perfect restaurant style white sauce pasta तयार झालेला आहे. तुम्ही जर अशा प्रकारे पास्ता तयार केला तर तुमची मुले नक्कीच बाहेरच्या पास्त्याची डिमांड करणार नाहीत, कारण हा पास्ता रेस्टॉरंटचा पास्ता जसा लागतो त्याहीपेक्षा अगदी चविष्ट लागतो. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही चीज पण ॲड करू शकता. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून कळवा व तुम्ही तयार केलेला पास्ता कसा झाला तेही नक्की कमेंट करून कळवा व अशाच नवनवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील. Thank you.